यात्रेनिमित्त आयोजित केलेला मोराळे मायणीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. सुंदर अशा 7 गाड्या आणि 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? बैलाबरोबर आता ड्रायव्हरचा कस पडाला. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली.
पलीकडे होता सरगरी किंग प्रशांत ड्रायव्हर आणि अलीकडे होता अक्कू ड्रायव्हर आपसिंगचा आणि अलीकडे बबलू होता, पलीकडे मुश्रीफ होता. कडनं पळून सिद्ध करून धावलं का मधनं पळून सिद्ध पळून धावलं, काही इशारा चावरी. काटा किर लढत झाली तिघात. कोण झाला एक नंबरचा मानकरी?
कोणाच्या नसीबी एक नंबरचा गुलाल?
नसीबाचा गुलाल असा तसा मिळत नाही, त्याला संघर्ष महत्वाचा आहे. कडनं पळून एक नंबरचा मानकरी ठरला का मधनं पळून एक नंबरचा मानकरी ठरला? सुंदर अशी लढत झाली.
बैलांच्या बरोबर ड्रायव्हरचाही कस पणाला लागला होता. आताशी पळायला लागले मोबाईल मध्ये बघून. मालकाचा झाला फोन दुसऱ्या मालकाला चालू. सागर भाऊ शेवटी सागर भाऊनी सुद्धा दुसरी ढाल तयार केली माग दत्ताची.
दिसतंय का?